हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर एक, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर दोन, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये नग्नावस्थेतील मृतदेह अर्धवट जळालेल्या स्थितीमध्ये सापडल्यानं मोठी खळबळ उडाली होती. तर त्या अज्ञात मृतदेहाचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलंय. अनैतिक संबंधातून हा खून झालाय असं समोर आलंय. पोलिसांनी मृताच्या जावयासह आणखी एकाला अटक केली आहे, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी दिली आहे.
सोळा डिसेंबर रोजी घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रणखांब शिवारामध्ये एक अर्धवट जळालेली डेड बॉडी पुरुष जातीची मिळून आलेली होती. प्रथमदर्शनी हा खुनाचा अर्थात मर्डरचा प्रकार असल्यामुळे घारगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी खुनाचा गुन्हाही आपण दाखल केलेला होता. त्याच्या तपासामध्ये आपण त्याचे फोटोज वगैरे सोशल मीडियावरती, वर्तमानपत्रामधून इतरत्र मोठ्या प्रमाणात व्हायरल केले होते आणि त्यावरून काल सकाळी यातील जो मृतक व्यक्ती आहे त्याची ओळख पटलेली असून हा मृतक जो आहे तो गोरख दशरथ बर्डे, मिरपूर लोहारे, संगमनेर तालुका या ठिकाणचा राहणार आहे व सध्या तो मागील काही वर्षांपासून पेमदरा जुन्नर या ठिकाणी राहत होता. त्याची ओळख पटल्यानंतर आपले घारगाव पोलीस स्टेशनचे पी आय खेडकर, त्याचप्रमाणे त्यांची सर्व टीम, एल सी बीचे पोलीस निरीक्षक, त्याचप्रमाणे त्यांचे P S I Gore, police स्टेशनचे जे पोलीस उपनिरीक्षक आहेत पतंगे, त्याचप्रमाणे त्यांची टीम यांनी त्यामध्ये बारकाईने तपास केलेला आहे आणि त्यानंतर जर असं निष्पन्न झालेलं आहे की हा जो मृतक आहे गोरख बर्डे याचेच जावई आणि त्याचे काही शेजारी राहणारे दिनेश शिवाजी पवार, वडगाव आंधळी जुन्नर तालुका, त्याचप्रमाणे विलास पवार, पेमदरा सिन्नर जुन्नर या दोघांनी मिळून याचा खून केलेला आहे आणि ओळख पटू नये या दृष्टीनं ओळख पटू नये म्हणून त्याची डेड बॉडी जाळण्याचा देखील त्यांनी तिथे प्रयत्न केलेला आहे. प्रथमदर्शनी जो आतापर्यंत विचारपूस केलेली आहे त्यामध्ये अनैतिक संबंधाच्या कारणावरून ही घटना घडल्याचं पुढे आलेलं आहे. यामध्ये आता घारगाव पोलीस निरीक्षक हे आता पुढील तपास करत आहेत.
या तपासामध्ये आणखी कोणी साथीदार आहे किंवा कसं याबाबत सुद्धा तपास आपण करत आहोत आणि आणखी काही अन्य कारणं यामागे आहेत का याबाबत सुद्धा तपास करत आहोत.
साकूरजवळील घाटामध्ये सोळा डिसेंबरला फॉरेस्ट जमिनीत बांधावर एका पुरुषाचा अर्धवट जळालेल्या अवस्थेमध्ये नग्नावस्थेतील मृतदेह आढळला होता. त्यावेळी ही व्यक्ती कोण आहे याचा खुलासा झाला नव्हता. हा घातपाताचा प्रकार असल्याचं हा घातपाताचा प्रकार असल्याचं पोलिसांच्या लक्षात येताच त्यांनी त्या दृष्टीनं तपास सुरू केला. तर खून झालेल्या व्यक्तीची ओळख पटवण्यापासून खून करणाऱ्यांचा शोध घेण्याचं आव्हान पोलिसांसमोर होतं. अखेरीस या खून प्रकरणाची उकल करण्यात पोलिसांना यश आलंय. गोरख दशरथ बर्डे, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार मिरपूर लोहारे, तालुका संगमनेर असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. तर दिनेश शिवाजी पवार राहणार वडगाव कांदळी, तालुका जुन्नर आणि विलास पवार राहणार पेमदरा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे अशी आरोपींची नावं आहेत. यातील दिनेश पवार हा मृताचा जावई असून विलास पवार हा शेजारी राहणारा आहे. या दोघांनाही अटक करण्यात आली आहे. आरोपीच्या पत्नीशी मैताचे अनैतिक संबंध असल्याचा संशय त्यांना होता आणि त्यातूनच गोरख दशरथ बर्डे याचा काटा काढण्याचं त्यांनी ठरवलं. आरोपींनी गोरख बर्डे ह्याला माळवाडी या ठिकाणी एका नातेवाईकाच्या वरातीला बोलावून त्याचा खून केला आणि ओळख पटू नये यासाठी ज्वलनशील पदार्थ टाकून त्याचा चेहरा आणि शरीराचा काही भाग जाळला होता. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोग प्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य,
गव्यम पशु आहारामध्ये पंधरा प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.